नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझे आवडते शिक्षक. शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या जीवनातील मार्गदर्शक दीपस्तंभ असतो. आई-वडील आपल्याला जन्म देतात, आपल्यावर संस्कार करतात, पण ज्ञानरूपी संपत्ती देण्याचे काम शिक्षक करतात. त्यांच्या शिकवणीमुळे आपण योग्य अयोग्य यातील फरक ओळखू शकतो आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतो. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञान आणि शिस्त यांची शिदोरी भरतात. मला शिकवणारे अनेक शिक्षक व शिक्षिका आहेत, पण मला त्यामध्ये विशेष आवडणाऱ्या शिक्षिका म्हणजे खेडकर मॅडम. त्यांचा स्वभाव खूप साधा, शांत आणि प्रेमळ आहे. मॅडम वर्गात आल्यावर वातावरण आनंदी होते. त्या नेहमी हसतमुख असतात. शिकवत असताना त्या नेहमी उदाहरणे देतात आणि कठीण विषयसुद्धा अगदी सोप्या भाषेत समजावून सांगतात. अनेक वेळा चित्रे, तक्ते, प्रयोग यांच्या मदतीने धडे स्पष्ट करतात. त्यामुळे विषय पटकन लक्षात राहतो. त्यांच्या शिकवण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे आम्हाला अभ्यास कधी कंटाळवाणा वाटत नाही. त्या केवळ अभ्यासात मदत करत नाहीत, तर आमच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठीही मार्गदर्शन करतात. वर्गात शांतता व शिस्त राखणे, वेळेचे महत्त्व ओळखणे, सहकार्यभाव, आदरभाव, प्रामाणिकपणे परिश्रम करणे हे धडे त्या नेहमी देतात. विद्यार्थी घडला तर समाज घडतो हा त्यांचा ठाम विश्वास आहे. विद्यार्थ्यांची शंका कितीही छोटी असली तरी त्या संयमाने समजावून सांगतात. प्रत्येक वेळी समजले की नाही हे वारंवार विचारतात. त्यांना सर्व विद्यार्थी सारखेच प्रिय आहेत. हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात, तर मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांना संयमाने शिकवून त्यांना पुढे नेतात. त्यांना खेळ आणि वाचन यांचीही आवड आहे. आमच्याशी त्या अभ्यासाबरोबर इतर गोष्टींवरही गप्पा मारतात. यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नाते अधिक घट्ट होते. त्यांचे लक्ष फक्त अभ्यासापुरतेच मर्यादित नाही. खेळ, वाचन, स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम यामध्येही त्या विद्यार्थ्यांना भाग घेण्यास प्रोत्साहित करतात.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. अनेकदा त्या आम्हाला प्रेरणादायी बोधकथा सांगतात, ज्यातून जीवनात संघर्ष कसा करावा हे शिकायला मिळते. त्यांच्या शिकवणीमुळे माझ्या आयुष्यात खूप बदल झाला आहे. आधी मला अभ्यास नकोसा वाटायचा, पण त्यांच्या शिकवण्यामुळे अभ्यासाविषयी गोडी निर्माण झाली. मला त्यांच्या जीवनशैलीतून अनेक गोष्टी शिकायला मिळतात. प्रामाणिकपणा, परिश्रम आणि साधेपणा या गुणांचा आदर्श त्यांनी आमच्यासमोर ठेवला आहे. त्यांना पाहूनच मला ठरवावेसे वाटते की आयुष्यात मी एक जबाबदार, प्रामाणिक आणि मेहनती माणूस व्हावे. माझे आवडते शिक्षक केवळ ज्ञान देणारे नसून आदर्श जीवन कसे जगावे हे शिकवणारे आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. म्हणूनच त्यांचे माझ्या हृदयात विशेष स्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.